महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीसाठी काल चौथ्या टप्प्याचं मतदान पार पडलं. अर्थात यामध्ये 11 मतदारसंघ होते, त्यापैकी पुण्यात सर्वात कमी मतदान झालं. पुण्याची मतदानाची टक्केवारी आहे 51.25%, तर तिकडे बीडमध्ये सर्वाधिक 72% इतकं मतदान झालं. त्यामुळे आता पुण्यात जो मतदानाचा टक्का घसरलेला आहे त्यामुळं सर्वांचीच धाकधूक वाढली आहे. कारण पुण्याची परिस्थिती अशी आहे, एक मैदान तीन पहिलवान, कोण पुण्याची कुस्ती मारणार? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. पुण्यामध्ये पहिल्यांदाच तीन माजी नगरसेवक आमने सामने लोकसभा निवडणुकीसाठी उभे राहिलेले आहेत. अर्थात त्याला चौथ्याची पण जोड मिळाली, ते म्हणजे MIMचे अनिस सुंडके, ते देखील माजी नगरसेवक होते. आणि जे सुरुवातीचे तीन म्हणजे अर्थातच Murlidhar Mohol हे देखील माजी नगरसेवक, नंतर Ravindra Dhangekar हे देखील माजी नगरसेवक आणि Vasant More हे देखील माजी नगरसेवक. अर्थात भाजपकडून मोहोळ, काँग्रेसकडून धंगेकर आणि वंचितकडून मोरे यांच्यात आता खरी बाजी रंगली आणि प्रचाराचा सगळा पूर्णपणे भाग पार पडल्यानंतर मतदानाची प्रक्रिया जवळ येऊन ठेपली. काल पुण्यामध्ये दुपारपर्यंत उन्हाचा तडाखा, संध्याकाळी पावसाचा जोर, यामुळं मतदानाची टक्केवारी घसरली. पण यासोबतच पुण्यातील मतदारांच्या उदासीनतेबाबत देखील प्रश्नचिन्ह निर्माण झाला. कारण 2019मध्ये पुण्यात 49.87% इतकंच मतदान झालं होतं. भले आता त्यात थोडीफार वाढ झाली असली तरी पुण्याचा मतदानाचा टक्का हा काल झालेल्या चौथ्या टप्प्यातील सर्व मतदारसंघांपैकी कमी होता, जो होता 51.25%. आता जर विधानसभा निहाय आपण मतदानाची टक्केवारी पाहिली तर त्यामध्ये कसब्यामध्ये सर्वाधिक मतदान नोंदलं गेलं, ते म्हणजे 57.90%. कसब्याचे आताचे विद्यमान आमदार आहेत अर्थात Ravindra Dhangekar आणि तेच आता खासदारकीसाठी निवडणूक रिंगणात उभे आहेत. 2019मध्ये त्यावेळी देखील लोकसभेचे उमेदवार रिंगणात होते, ते म्हणजे अर्थातच गिरीश बापट. त्यावेळी गिरीश बापटांना कसब्यानं फार मोठं लीड दिलं होतं. आता हाच कसबा धंगेकरांना तारणार का असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालाय. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा मतदारसंघ येतो तो म्हणजे पर्वती. पर्वतीमध्ये देखील तिथे विद्यमान आमदार आहेत माधुरी मिसाळ, या देखील भाजपच्या आहेत. गेली 3 टर्म त्या भाजपच्या आमदार राहिल्या आहेत. 52.43% इतकं मतदान पर्वतीमध्ये नोंदलं गेलं.
पर्वतीचं वैशिष्ट्य असं आहे की तिथे वस्तीचा पण भाग आहे आणि त्याचबरोबर सोसायट्या देखील पुष्कळ आहेत. म्हणजे सोसायट्या भाजपकडे आणि वस्त्या Congress कडे असा एक सर्वसाधारण समज आहे. त्यामुळे आता या सोसायट्या आणि वस्त्यांचं मिश्रण समजून जर त्यातील मतदान वाढलं असेल तर या मतदानाची ही जास्तीत जास्त टक्केवारी कुणाच्या पथ्यावर पडणार हा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होतो. कोथरूड तर मुरलीधर मोहोळांचा बालेकिल्ला, ते तिथूनच नगरसेवक राहिलेले आहेत. अर्थात माजी महापौर, स्थायी समितीचे माजी अध्यक्ष देखील राहिलेले आहेत आणि ते आता भाजपकडून निवडणूक रिंगणात आहेत. कोथरूडमध्ये 49.10% इतकं मतदान झालं. अर्थात हे मतदान जरी जास्त नसलं तरी तिथे मतदार मात्र वाढलेले आहेत. त्यामुळं हे वाढलेले मतदार कुणाच्या पारड्यात आपल्या मताचं दान टाकतात यावर देखील बरीचशी गणितं अवलंबून आहेत. नंतर येतो शिवाजीनगर. अर्थात शिवाजीनगरमध्ये मात्र इतक्या प्रमाणात मतदान झालेलं नाही. सिद्धार्थ शिरोळे हे तिथे भाजपचे विद्यमान आमदार आहेत. त्या ठिकाणी 49.72% इतकं मतदान झालं. त्या खालोखाल पुणे कॅन्टोन्मेंटचा जर विचार केला तर तो देखील हाच प्रकार आहे. तिथे 50.52% इतकं मतदान झालं. त्या ठिकाणी सुनील कांबळे हे भाजपचेच विद्यमान आमदार आहेत. अर्थात त्या ठिकाणी Congress चा थोडाफार वरचष्मा राहिलेला आहे. त्यामुळे आता तिथलं मतदान नेमकं कुणाच्या पारड्यात पडणार याची देखील उत्सुकता लागून राहिली आहे. आणि शेवटचा मतदारसंघ म्हणजे वडगाव शेरी, इथे 49.71% इतकं मतदान झालं, जिथे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुनील टिंगरे हे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी झालेलं मतदान कोणाच्या पारड्यात पडणार हा देखील प्रश्न आहे. अर्थात ओव्हरऑल जर आत्ता आपण सगळं पाहिलं तर या ठिकाणी मतांची विभागणी कशी झाली याच्यावर या तिघांपैकी एक खासदार होणार आणि तो अर्थातच दिल्लीमध्ये जाणार. आत्तापर्यंत जर आपण पुण्याचं वैशिष्ट्य पाहिलं तर यामध्ये भाजपचे चार माजी म्हणजे चार जे खासदार राहिलेले आहेत त्यापैकी तीन माजी नगरसेवक राहिलेले आहेत. 1991 मध्ये अण्णा जोशी हे भाजपचे पहिले खासदार म्हणून निवडून गेले, अर्थातच ते नगरसेवक राहिले होते. त्यानंतर जर आपण पाहिलं तर गिरीश बापट हे 2019 मध्ये खासदार झाले, ते देखील माजी नगरसेवक राहिले होते. आणि अनिल शिरोळे हे 2014ला निवडून आले होते खासदार म्हणून, ते देखील माजी नगरसेवक होते. त्यामुळे या आत्ता जे काही रिंगणात उभे आहेत हे जे चार जण आहेत म्हणजेच यामध्ये Murlidhar Mohol, Ravindra Dhangekar, Vasant More आणि अनिस सुंडके हे चौघे देखील माजी नगरसेवक आहेत. त्यामुळे पुण्याचा खासदार कुणीही हो तो माजी नगरसेवक असणार हे मात्र नक्की झालेलं आहे. 1991 मध्ये अण्णा जोशी, 1999 मध्ये प्रदीप रावत, नंतर 2014 मध्ये अनिल शिरोळे आणि 2019 मध्ये गिरीश बापट असे भाजपचे चार खासदार आतापर्यंत पुण्याने निवडून दिले आहेत. अर्थात सुरेश कलमाडी जोपर्यंत या संपूर्ण राजकारणामध्ये सक्रिय होते तोपर्यंत म्हणजे साधारण आपण जर पाहिलं तर 2014 पर्यंत सुरेश कलमाडींचीच डाळ या ठिकाणी शिजत होती आणि त्यांच्याच हातात सगळ्या चाव्या होत्या. अर्थात सुरेश कलमाडी हे Congress कडून 1996, 2004, 2009ला देखील खासदार म्हणून निवडून गेले. आता प्रश्न हा पडलेला आहे की मतांची विभागणी कशी होईल, कारण इकडे Murlidhar Mohol मराठा समाजाचे आणि Vasant More देखील मराठा समाजाचे. Vasant More तर ठासून सांगतात की मराठा मलाच मतदान करणार. अर्थात त्यांच्यासोबत आता दलित समाजाला देखील त्यांनी जोडलेलं आहे, कारण की ते Vanchitचे उमेदवार आहेत. शिवाय मुस्लिम समाजाची देखील मतं त्यांना मिळू शकतात, कारण भोंग्याविषयीची त्यांनी जी मनसेत असून सुद्धा जी भूमिका घेतली होती त्याचा फरक देखील या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळू शकतो. पण Vasant More जितकी जास्तीत जास्त दलितांची, बहुजन समाजाची, मुस्लिमांची मतं घेतील त्याचा फटका रवींद्र धंगेकरांना देखील बसू शकतो. त्यामुळे आता Ravindra Dhangekar नेमकं किती मतदान आपल्या पारड्यात पाडून घेणार आणि MIMचे उमेदवार आणि Vasant More यांना मुस्लिम समाज किती मतदान करणार यावर देखील बरीचशी गणितं अवलंबून आहेत. अर्थात या सगळ्याच भूमिकांचा विचार केला तर तिकडे Murlidhar Mohol, त्यांचं भाजपचं सगळं मोहोळ संघटना, Ravindra Dhangekar यांचा कसबा पॅटर्न, त्यासोबतच त्यांना मिळालेली या दोन पक्षांची जोड ज्यांना सहानुभूती आहे ऑलरेडी राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, त्यामुळे या सगळ्यांची जी आत्ता विचारणा जर आपण केली, आत्ता जर विचार लक्षात घेतला तर निश्चितपणे या ठिकाणी धंगेकर वर्सेस मोहोळ हीच फाईट आपल्याला बघायला मिळणार आहे. पण आता उत्सुकता वाढली आहे, मतदानाचा टक्का घसरला आहे, त्यामुळे पुण्याचा खासदार कोण होणार याचं उत्तर मात्र 4 जून रोजीच कळणार आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.